Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कडेगावात संग्रामसिंह देशमुख कदमांपेक्षा ठरले वरचढ. विधानसभेला विश्वजित कदमांना चांगलंच झुंजवलं, दिली जोरदार फाईट. आगामी काळातील तोडीचा उमेदवार.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत असणारा पलूस कडेगाव मतदारसंघ यावेळीही काँग्रेसकडे राखण्यात विश्वजित कदम यांना यश आलं असलं तरी त्यांना विजयासाठी झुंजवणाऱ्या भाजपच्या संग्रामसिंह देशमुख यांची मोठी चर्चा मतदारसंघात रंगली आहे. विश्वजित कदम यांनी या मतदारसंघात विजय मिळवला खरा, परंतु त्यांना शेवटपर्यंत सलाईनवर ठेवणाऱ्या संग्रामसिंह देशमुख यांची चर्चा मतदारसंघात आहे. गतवेळच्या निवडणुकीत विश्वजित कदम यांना एक लाख एकसष्ट हजार इतक्या मतांचं मताधिक्य मिळालेलं होतं, तर सध्या यात घसरण होऊन ते केवळ तीस हजारांवर आलेत. खरं तर पलूस कडेगाव हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी स्वर्गीय पतंगराव कदम हे गेल्या अनेक वर्षापासून इथलं प्रतिनिधित्व करतायत. त्यांचं निधन झाल्यानंतर इथल्या नेतृत्वाची सर्व जबाबदारी त्यांचे सुपुत्र विश्वजित कदम यांच्यावर आली. विधानसभा निवडणूक सुरू झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या मतदारसंघाची चर्चा झाली, कारण सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक चांगलीच टफ झाली. विश्वजित कदम यांच्या विरोधात भाजपने संग्रामसिंह देशमुख यांना उतरवून विश्वजित कदम यांना चांगलंच पळायला लावलं. संग्रामसिंह देशमुख हे सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत.
त्यांनी या पदाच्या माध्यमातून मतदारसंघासह जिल्ह्यात चांगलं काम केलं. ते गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक काम करतात. याची दखल घेऊन पक्षश्रेष्ठींनी त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली. निवडणूक सुरू झाली. विरोधी गटाकडून एकतर्फी विजयाचा नारा देणाऱ्या काँग्रेसला मात्र भाजपच्या संग्रामसिंह देशमुख यांनी चांगलं झुंजवलं. पलूस कडेगावात एकाहाती विजय मांडणाऱ्या विश्वजित कदम यांना एका एका मतासाठी कष्ट घ्यावं लागलं. अनेक गावात संग्रामसिंह देशमुख यांना विश्वजित कदम यांच्या विरोधात चांगली मतं पडली आहेत. तसेच पलूसमध्ये केवळ विश्वजित कदम यांना सहाशे ब्याऐंशी मतांचं मताधिक्य मिळाले. त्यामुळे संग्रामसिंह देशमुख हे मात्र मतदारसंघात चांगले चर्चेत आले. आगामी काळातील विश्वजित कदम यांना तोडीस तोड देणारा उमेदवार म्हणून संग्रामसिंह देशमुख यांच्या नावाची चर्चा असून तेच या निवडणुकीत कदमांपेक्षा वरचढ ठरल्याची चर्चा मतदारसंघात आहे. कडेगाववरून Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.